आज आपण अ, ताकारी पुलावर आहे. अ, जो बोरगाव ते ताकारी जाणारा जो पूल आहे त्या पुलावर आहे. तर अ, जरी पाऊस थांबला असला तरी अ, कोयना पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस चालू असल्यामुळे अ, धरणाचे दरवाजे उघडले गेले, त्यामुळे अ, हा पूल पाण्याखाली गेलेला आहे. तर अ, बघू शकताय, सहसा हा पूल पाण्याखाली अ, जात नाही, पण अ, ह्या वेळेस अ, म्हणजे दोन हजार वीस एकोणीस ह्या वर्षीनंतर हा पूल आत्ता पाण्याखाली गेलेला आहे. तर प्रशासनाने हा रस्ता वाहतुकीसाठी बंद केला असल्यामुळे अ, या मार्गाने जे कोण वाहनधारक जाणार असतील तर त्यांनी शासनाची पुढली अपडेट येत नाही तोपर्यंत या रस्त्यानं प्रवास करू नये.